नमस्कार मी पंजाब डक आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझा कंप्लीट दहा जूनचा चा धुरपेरने केलेला कापसामध्ये एक महिना झालेला आहे राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा बारा दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं राज्यात उद्यापासून लगेच गर्मी देखील वाढणार आहे हे देखील द्यायचं आणि राज्यात सांगायचं झालं तर अकरापासून राज्यात सूर्यदर्शन होईल राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून म्हणून हे लक्ष यायचं म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूर सध्या तरी पाऊस नाही फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भात पाऊस आहे पूर्व विदर्भात ठिकठिकाणी पाऊस झाला म्हणून हे सगळ्यांनी लक्ष यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये काही भागाने काही भाग आणखीन सोडून दिलेला आहे तर त्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे आज दहा तारखेला म्हणजे दुपारपर्यंत ऊन पडले काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या तरी असा सर्व दूरचा तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या फक्त तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भात पाऊस मात्र कायम आहे आणखीन दोन तीन दिवस तिकडं अकरा बारा तेरा पर्यंत पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया इकडे अमरावती अकोला या भागामध्ये तिकडं ते पाऊस राहणार आहे आणि त्याच्यानंतर तिकड नंतर चौदा तारखेच्या नंतर तिकडं देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्ष येतं पण राज्यात मात्र उद्यापासून मात्र सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्ष यायचं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मग सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग कडाश या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग या भागात काही काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं चौदा पंधरा तारखेच्या एक ता दरम्यान एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक चौदा पंधराच्या दरम्यान एक पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण